अशा प्रकारची सुटसुटीत आणि मऊसूत अशी नारळाची बर्फी बनवणं एकदम सोपं आहे. त्यासाठी ओला नारळ घ्यायचा, ह्याला बारीक बारीक कट करून स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचे. हे वाटण आपल्याला एक चमचा साजूक तुपामध्ये पाच ते दहा मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. मग नंतर जेवढ्या प्रमाणात आपण खोबर किस घेतला तेवढ्याच प्रमाणात दुधाचा वापर करून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपला जेवढं मिश्रण आहे त्याच्या अर्धी साखर घ्यायची. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा वेलची पूड, एक चमचा तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे संपूर्ण मिश्रण घट्ट झाल्यानंतर प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आणि मग ह्याला अर्ध्या तासासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचे. अर्ध्या तासानंतर ह्याचे मस्त अशा वड्या पाडून घ्यायचे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे.